झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
युती सरकारनं निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की बुवा आमचं जर सरकार आलं तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा आम्ही करून टाकू. सरकार येऊन आता किती दिवस झाला जो त्याच्यानं अजूनही त्यानं सातबारा कोरा कोरा केलाच नाही ना. आता आज चांदूर बाजार तालुक्यातल्या लय गावात भीती रंगून सातबारा कोरा कोरा या गोष्टीनं मागणी चालू आहे, सरकारचं लक्ष वेधणं चालू आहे. त्याच्यानं सर्वत्र हा चर्चेचा विषय झाला आहे. सरकारनं म्हटलं होतं बा की बा आम्ही जर सत्तेत आलो तर सातबारा कोरा करू, पण त्यानं सातबारा कोरा कायचा केला, सातबारा नाही केला कोरा आणि शेतकऱ्याच्या हाती दिला धतुरा. अरे वा, काय मस्त जमलं. त्याच्यानं बच्चू भाऊच्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्रभर सातबारा कोरा कोरा या यात्रेचं आयोजनही केलं आहे. पण आता हे नवीनच हा उकीर निघून राहिला की ज्या त्या गावात लागे भिंती रंगून सरकारचं आपल्या इकडे लक्ष वेधण्याचं काम प्रहार कार्यकर्ते करत आहेत. हे जे बातमी पाहून राहिले तुम्ही, हे आमच्या चांदूर बाजार तालुक्यातल्या जे आहे ना सरपापूर, या सरपापूरची असून पाना लोकांना लागे भिंती रंगवल्या आहेत ना. पाहू त्या ठिकाणचे एक शेतकरी, त्याचं काय म्हणणं आहे याबाबतचं. त्याचं नाव आहे म्हटलं निखिल भाऊ गुलक्षे आमचे.
त्यासाठी बच्चूभाऊ कडू सर यांनी जे आंदोलन नेतृत्व केलं त्याच्या माध्यमातून विविध प्रकारचे आंदोलन झाले, तरी शासनाला त्याचा जाग आला नाही. आता शेतकऱ्याच्या सणाचे दिवस आले, पण शेतकऱ्याची कर्जमाफी अजूनही झाली नाही. त्यासाठी आता हे तुम्हाला दिसायला जरी एक रंगीत वाटत असेल, पण हे एक चळवळ आहे. आता शेतकऱ्याचे सण आहे. आता शेत- जे सत्ताधाऱ्यांनी आश्वासन दिलं होतं व आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, पण त्यांनी अद्यापही शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं नाव सुद्धा घेतलं नाही. सत्तेत येऊन सात आठ महिने झाले तरी शेतकऱ्याचे अजून कर्जमाफीचा विषय नाही. त्यासाठी बच्चू भाऊनं सात दिवस मोजरी येथे उपोषण केलं, त्यातून दहा दिवस पायी चालले एक क्षण, पण सरकार अजून कुठलीही दखल घेत नाही. हे वाक्य जरी दिसायला तुम्हाला छोटं वाटत असेल, पण हे एक चळवळ आहे. आता इथून इकडे शेतकऱ्याचे सण चालू होणार आहे. आम्ही प्रत्येक सणावर काहीतरी वेगवेगळी संकल्पना घेऊन या आंदोलनाला समोर जाणार आहोत. त्यासाठी आमची शासनाला स- सरकार, मायबाप सरकारला विनंती आहे, त्यांनी शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय लवकरात लवकर सोडवावा. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकजूट व्हावं. आणि नुसतं शेतकरी कर्जमाफीच नाही तर आमच्या शेतमालाला भाव मिळावे यासाठी सुद्धा आमचे त्यांना विनंती आहे की शेतकऱ्याला हमीभाव द्या, कर्जमाफी द्यायची गरज पडणार नाही. बस एवढं बोलतो.